अमेरिकेचे उपराष्ट्रपती JD Vance यांनी आजपासून भारतातील 4 दिवसांच्या दौऱ्याला सुरुवात केली आहे. दिल्लीतील पालम विमानतळावर एअरफोर्स 2च्या विमानाने सकाळी 10च्या सुमारास त्यांचं भारतात आगमन झालं. त्यांच्यासोबत पत्नी उषा व्हॅन्स आणि मुलगी तसेच मुलं आणि अमेरिकन प्रशासनातील इतर वरिष्ठ अधिकारी असणार आहेत. आज ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतासह जवळपास 60 देशांविरुद्ध व्यापक कर व्यवस्था लागू केली. नंतर ती काही आठवड्यांसाठी थांबवली गेली. अशा स्थितीत उपराष्ट्रपतींचा हा दौरा महत्त्वाचा असणार आहे. इटलीला भेट दिल्यानंतर व्हॅन्स भारतात आले आहे. त्यांची ही भारत भेट 21 ते 24 एप्रिल दरम्यान असणार आहे. उपराष्ट्रपती JD Vance हे सुरुवातीला नवी दिल्लीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहेत आणि दरम्यान काही संबंधित विषयांवर त्यांची चर्चा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान JD Vance यांच्यासोबत परराष्ट्र मंत्री एस जयशंकर, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल, परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री आणि अमेरिकेतील भारतीय राजदूत विनय मोहन क्वात्रा उपस्थित राहण्याची शक्यता आहे. भारताची अमेरिकेसोबत व्यापक धोरणात्मक जागतिक भागीदारी आहे आणि जेव्हा अशी उच्चस्तरीय भेट होते तेव्हा सर्व महत्त्वाच्या आणि संबंधित मुद्द्यांवर चर्चा केली जाते असं सांगितलं जात आहे. दिल्ली व्यतिरिक्त व्हॅन्स आणि त्यांचं कुटुंब जयपूर आणि आग्रा इथेही भेट देणार आहे. व्हॅन्स त्यांच्यासोबत अमेरिकेच्या प्रशासनातील अधिकारी आहेत, परंतु भेटीदरम्यान दोन्ही बाजूंनी कोणत्याही करारावर स्वाक्षरी होणार नसल्याची शक्यता देखील वर्तवली जाते. भारत आणि अमेरिका यावर्षी संरक्षण भागीदारीसाठी एक आराखडा तयार करण्याची अपेक्षा आहे. नवी दिल्लीतील जेव्हलिन अँटी टँक गायडेड क्षेपणास्त्र आणि स्ट्रायकर इन्फंट्री कॉम्बॅट व्हेकल्ससह शस्त्रास्त्र खरेदी आणि सह उत्पादन करण्याची योजना आहे असं फेब्रुवारीच्या बैठकीनंतर जारी केलेल्या संयुक्त निवेदनात म्हटलं आहे. अमेरिकेचे संरक्षण सचिव पीट हेगसेथ यांची पुढील काही महिन्यात होणाऱ्या भारत भेटीदरम्यान अशा खरेदीवर चर्चा पुढे नेण्यात येईल असंही संबंधित लोकांनी सांगितलं आहे.
Subscribe to Oneindia and never miss an update.